पोलीस दलातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन,रॅलीतुन नागरिकांना एकतेचा संदेश. महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिनाचं औचित्य साधून गडचिरोली जिल्हा पोलीस दलातर्फे पुढील आठवडाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या संकल्पनेतून आणि संदेश नाईक उपविभागीय पोलीस अधिकारी सिरोंचा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सिरोंचा येथून एकता सायकल आणि बाईक रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीचं आयोजन पोलीस स्टेशन सिरोंचा येथील प्रभारी अधिकारी समाधान चव्हाण यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये पोलीस उपनिरीक्षक मारुती नंदे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर धोत्रे, महिला पोलीस उपनिरीक्षक प्रांजली कुलकर्णी आणि इतर पोलीस वर्गाने सहभाग घेतला. तसेच पोलीस स्टेशन हद्दीतील विविध शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पोलीस भरतीची तयारी करणारे युवक युवती यांनीही रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या रॅलीद्वारे नागरिकांना पोलीस दलाकडून एकतेचा संदेश देण्यात आला.
आज 2 जानेवारी 2024 महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने माननीय श्री निलोत्पल सर, पोलीस अधीक्षक गडचिरोली, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदेश नाईक सर, तसेच माननीय पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून आज महाराष्ट्र पोलीस दिन स्थापना दिनानिमित्त पोलीस स्टेशन सिरोंच्या अंतर्गत एकता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पोलीस स्टेशन सिरोंच्याचे सर्व अधिकारी, अंमलदार तसेच पोलीस प्रशिक्षणार्थी, हायस्कूलचे काही विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. पोलीस प्रशासनाच्या वतीने सामान्य जनतेमध्ये एकतेची भावना कशी निर्माण करता येईल या उद्देशाने आपण या रॅलीचे आयोजन केले होते. पोलीस गडचिरोली जिल्हा पोलीस सदैव गडचिरोली जिल्ह्यातील गोरगरीब जनतेच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहत असतो. पोलीस प्रशासनामार्फत भरपूर प्रमाणात आपण काही योजनासुद्धा राबवित असतो. त्यामध्ये पोलीस दादोलारा खिडकीच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला कोणत्या पण कोणत्या पद्धतीने आपण त्याला कशा पद्धतीने योजनेचा लाभ मिळेल त्यांचा आपण प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने आज पोलीस दिन स्थापना दिनानिमित्त आपण रॅलीचे आयोजन केले होते. त्यामध्ये गावातून आपण जवळपास 2 ते 3 किलोमीटरचे रॅलीचे आयोजन केले होते.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.